जरा विशाल, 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 विशाल.
इकडे जा. नाही, माझा नाही, माझा बंद झाला.
विशाल.
प्रेस नाही भेटली.
विशाल, थोडासा वर.
जायचं ना.
घ्या, घ्या.
झालं.
सावंत, ओके ना?
झालं.
होय.
सर, आज पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होते. कोकण या मतदारसंघातून 13 उमेदवार रिंगणात आहेत, भाजपचाही उमेदवार आहे. आपण कसं या कडे सगळं पाहता?
आत्ताच कोकण पदवीधर निवडणुकीच्या मतदान आता पार सकाळपासून 7 ते संध्याकाळी 6पर्यंत हे मतदान होणार आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून सन्मान्य निरंजन वसंत डावखरे हे कोकण पदवीधरांच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी इथे उभे आहेत आणि गेली 12 वर्ष त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये पदवीधरांच्या प्रश्नासाठी ज्या पद्धतीने ते लढले, त्यांच्या विकासासाठी जी काही निधी त्यांनी कोकणामध्ये वापरली किंवा दिली, त्याच्याचमुळे आज ही पूर्ण निवडणूक ही एकतर्फी आहे. कुठेही विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचं कुठेही प्रचार आम्हाला दिसत नाही आहे. महाविकास आघाडीचे कुठलेही नेते आमच्या सिंधुदुर्गापर्यंत, रत्नागिरीपर्यंत येताना आम्हाला दिसले नाहीत. मला नाना पटोलेजींची एक कुठेतरी ठाण्यामध्ये सभा ते घेत असताना दिसले. जे इलेक्शनच्या काळात आपल्या स्वतःच्या उमेदवारासाठी सिंधुदुर्गापर्यंत येऊ शकत नाही, रत्नागिरीपर्यंत येऊ शकत नाही, ते पक्ष आणि त्यांचे प्रतिनिधी कोकणाच्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि या पूर्ण भागाचा मतदारांचा विकास करू शकतात का, हा साधा प्रश्न आहे. तुम्ही म्हणून मी बोलतो ही निवडणूक एकतर्फी आहे, कारण का प्रत्येक पदवीधरांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. तुम्ही कुठल्याही पदवीधराला जाऊन या जिल्ह्यात विचारलं, आजूबाजूच्या जिल्ह्यात विचारलं, जिथे जिथे निवडणूक आहे ते प्रत्येकजण सांगतील की होय, आमच्याकडे भारतीय जनता पक्ष शिवसेना, राष्ट्रवादी आणि अन्य घटक पक्षांचा कार्यकर्ता आला, बोलला, आमचं ऐकून घेतलं, आमच्या हातात निरंजन डावखरेजींचा जाहीरनामा दिला. पण त्याच्यासमोर ते जेवढे उमेदवार आहेत विरोधी, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते ना मतदारांकडे फिरकले ना त्यांचे नेते फिरकले. जे निवडणुकीच्या काळात मतदारांपर्यंत येऊ शकत नाही ते निवडणुकीच्या नंतर काय येणार ह्याचा विचार पदवीधर मतदारांनी करावा.
एकूण राज्यातील जे आज मतदान होत आहे राज्यात, तर जे एकूण काय वाटतं तुम्हाला?
नाही, ही जसं सांगतो महायुतीची साठी ही विजय घोडदौड सुरू ठेवणारी ही निवडणूक आहे. जिथे जिथे पदवीधराची निवडणूक आहे तिथे मी स्वतः फिरलेलो आहे नाशिक सोडून, तर तिथे महायुतीच्या बाजूनी वातावरण आहे. मुंबई पदवीधरमध्ये पण आमचे किरण शेलारजी उभे आहेत, शिक्षक उमेदवार पण तिथे उभे आहेत. आणि म्हणून मला विश्वास आहे की महायुतीचं वातावरण या पूर्ण राज्यात आहे. आज देशात आणि राज्यात ही महायुतीची आणि एनडीएची सत्ता आहे. पदवीधरांच्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवायची असेल तर मग महायुती आणि एनडीए शिवाय दुसरा पर्यायच असला पाहिजे. कारण का काँग्रेस असो, उबाठा असो, राष्ट्रवादी शरद पवार गट असो, हे कुठेही सत्तेमध्ये नसल्यामुळे पदवीधरांना न्याय कसा देणार? आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो ते इथल्या कोकणाची पदवीधरची निवडणूक ही एकतर्फी आहे. निवडणूक मानसिक दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचे उमेदवार हरलेले आहेत आणि म्हणूनच ते मतदारांकडे फिरकलेले नाहीयेत. म्हणूनच काल 2 दिवसापासून उबाठाचे आणि शरद पवार गटाचेच मतदार त्यांचेच कार्यकर्ते आमच्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात का आणत होते हे तुम्ही त्यांच्या नेता मंडळींना विचारा. अगर त्यांचे उमेदवार एवढे उजवे आहेत, त्यांनी खरंच त्यांचं आणि मतदान करावं तर मग त्यांनी या पद्धतीने त्यांनी मग आमच्या संपर्कात त्यांचे मतदार का आणत आहेत हा प्रश्न त्यांनी विचारला पाहिजे.
सर, काल ओवैसींनी शपथ घेतल्या, खासदारकीची शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईन असं म्हटलंय.
पाकिस्तानच्या संसदेमध्ये कोणी जय श्रीरामचा नारा दिला असता, वंदे मातरमचा नारा दिला असता तर तो जिवंत त्या संसदेच्या बाहेर येऊ पण शकला नसता. पण आमच्या संसदेमध्ये जिथे आम्ही लोकशाही ती आम्ही पूजा करतो, भारत हा लोकशाही प्रधान देश अशी आम्ही मानतो आणि त्या संसदेमध्ये उभं राहून जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिला आणि तिथे उभे राहून अगर विरोधी राष्ट्रांचा आणि जिथे अतिरेक्यांचा जय जयकार होतो निरपराध लोकांना मारलं जातं, अशा अतिरेक्यांचा जय जयकार कोण अगर करत असेल तर तो दोन पायावर कसा बाहेर येतो याबद्दल भारतीय नागरिकांनी विचार करायला पाहिजे. हाच प्रकार पाकिस्तानमध्ये झाला असता, चीनमध्ये झाला असता तर तिकडच्या संसदेने त्याला जिवंत पण ठेवला नसता, नागरिकांनी त्याला ठेचून मारला असता. ओवैसीला सांगतो, तुझ्यामध्ये खरंच हिंमत असेल ना, भर चौकात ये, तुला काय भारतीयांची आणि हिंदू राष्ट्राची काय ताकद आहे हे आम्ही दाखवायला तयार आहे. अशा ओवैसीची जीभ छाटून खरं म्हणजे भर चौकात त्याला उभं करायला पाहिजे. आणि हे कोण अगर छाटणार असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि पारितोषिक घेऊन जावं.
साहेब, शाहू महाराजांना मरणोत्तर भारतरत्न द्या अशी मागणी हसन मुश्रीफ यांनी पंतप्रधानांकडे केली आहे.
अतिशय योग्य मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांचं तेवढं योगदान समाजामध्ये आहे. आज पिढ्यानपिढी आज त्यांचं कार्य आणि त्यांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे नागरिक आहोत. म्हणून हसन मुश्रीफजींनी जी मागणी केली ती अतिशय योग्य, मी त्या मागणीला पाठिंबा देतो.
महालक्ष्मी रेसकोर्सची मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्स मुंबईतच राहणार. रेसकोर्सची 120 एकर जागा BMCला देण्याची राज्य सरकारने मंजुरी दिली.
आणि त्याच्यावर थीम पार्क बनवणार आहे हेही सांगा. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगला प्रकल्प तिथे उभा करणार आहे. मुंबईला अजून पर्यटक दृष्टिकोनातून महत्त्व मिळवण्यासाठी, मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या राज्य सरकारने घेतलेलं हे कौतुकाचं पाऊल आहे.
साहेब, अमोल मिटकरींनी एक विधान केलं आहे की आगामी काळात महायुती एकत्रित लढण्याबाबत शंका व्यक्त केली आहे त्यांनी.
एक लक्षात घ्या, अमोल मिटकरी हे रिमोट कंट्रोलवर चालणारा व्यक्ती आहे. मी रिमोट कंट्रोलवर चालणाऱ्या व्यक्तीबद्दल बोलण्यापेक्षा थेट रिमोट कंट्रोलशी बोलीन तेव्हा त्याचं उत्तर भेटेल.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे. महायुतीची विधान परिषद, महायुतीला मनसेची जी आहे ती विधान परिषदेत साथ असणार आहे का? कारण संदीप देशपांडे असं म्हणाले की विधान परिषदेला कुणाला मतदान करायचं याचा आदेश काही आम्हाला आला नाही, आम्हाला वाटेल त्याला आम्ही मत देऊ.
बघा, कोकणातली जी कोकण पदवीधर मतदारसंघ आहे ह्याला तर मनसेनेचा आमदाराला पूर्ण पाठिंबा आहे. अभिजित पानसेजी तिकडच्याही मेळाव्याला गेले, त्यांनीही पाठिंबा जाहीर केला. राजसाहेबांनी पण तसे आदेश दिलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की मनसेना हे महायुतीच्या बरोबर आहे.
सर, एक जोडून प्रश्न, एक सामनातून टीका झालेली आहे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मुखपत्र जे आहे पक्षाचं, त्याच्यातून की सुंभ जळाला पिढी जळेल आणि मोदी जे म्हणतायत की विरोधी पक्ष सक्षम असावा, त्यांनी हुर्रे उडवू नये, तर हे हुकुमशहाने गीता वाचण्यासारखं आहे असं त्यांनी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती केली.
खरा हुकुमशाह ज्याच्या आजीनी 25 जूनला आपल्या देशामध्ये आणीबाणी लादली, आपल्या देशामध्ये एकदाच आणीबाणी लादली गेली ते स्वर्गीय इंदिरा गांधीजींच्या नेतृत्वाखाली. आणि खरा हुकुमशाह काल राहुल गांधीच्या रूपाने आम्ही शपथ घेताना पाहिलेला आहे.
म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझ्याकडे तू आतापर्यंत उद्धव ठाकरेच्या पगारावर होतास, नंतर पवार साहेबांच्या पगारावर गेला, आता आमची खात्री झालेली आहे की तू आता काँग्रेसच्या पगारावर चालणारा त्यांचा कामगार आहे. म्हणून काँग्रेसली जी जरा थोडी कमी चाटली, पाय थोडे कमी चाटले तर महाराष्ट्राचं भलं होईल. कारण का हुकुमशाही कोण करतं हे अगर तुला इतिहास माहिती असेल, पत्रकारिता खरा अगर तुला कळला असेल तर भारताच्या इतिहासामध्ये एकदाच ज्यांनी आणीबाणी लावली त्यालाच आपण हुकुमशाह म्हणू शकतो. आमचे आदरणीय मोदीजी हे लोकशाही पुरस्कर्ते आहेत, म्हणून तर त्यांनी संविधानाला डोक्यावर लावून नतमस्तक झालेले आहेत. अगर मोदीजी अगर लोकशाही मानत नसते तर हे संजय राजाराम राऊत सारखे लोक आता जेलमध्ये असते इंदिरा गांधींच्या राज्यामध्ये.
सर, एक राज्यातला महायुतीचा प्रश्न, रात्री उशिरा अगदी वर्षावरती खलबत सुरू होती, दोन्ही DCM आणि मुख्यमंत्री यांच्यात चर्चा झाली. महायुतीमध्ये सर्व काही अलबेल आहे का? हा प्रश्न.
का नाही आलबेल आहे? तुम्ही त्याच्यावरच का चिटकलेला आहात? आमच्या आलबेल आहे म्हणून आम्ही रात्री बेरात्री एक दुसऱ्यावर बसतो की नाही, एक दुसऱ्याबरोबर तासन तास बसतो की नाही? अगर आलबेल नसतं तर तिन्ही आमचे नेते आपल्या आपल्या घरामध्ये बसले असते महाविकास आघाडीसारखे. आमचे एकत्र आहेत, चांगली संबंध आहेत. किती चांगले संबंध आहेत ते तुम्हाला सिद्ध करायचं असेल तर पुढच्या वेळी आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना तुम्हाला त्या बैठकीमध्ये बसवायला सांगतो.